नमस्कार मित्रांनो, सिनेमासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. हॉटेलच्या रूममध्ये प्रसिद्ध अभिनेत्याचा मृतदेह आढळून आलेला आहे. ही बातमी मिळताच संपूर्ण सिनेमासृष्टी हादरून गेलेली आहे. मल्याळम अभिनेता दिलीप शंकर यांचा अचानक मृत्यू झाल्याने मनोरंजन क्षेत्रात खळबळ उडाली आहे. रविवारी तिरुअनंतपुरममधील हॉटेलच्या रूममध्ये ते मृतावस्थेत आढळून आले. त्यांच्या मृत्यूचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. हॉटेलमध्ये असताना दिलीप शंकर एकदाही रूम सोडून बाहेर गेले नाहीत. त्यांच्या सहकलाकारांनी त्यांना फोन केले होते, पण त्यांनी एकाही फोनचं उत्तर दिलं नव्हतं. यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं कोणालाही शक्य होत नव्हतं. त्यामुळेच अखेर ते राहत असलेल्या हॉटेलमध्ये ते पोहोचले. यावेळी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना रूम उघडण्यास सांगण्यात आलं. दरवाजा उघडून पाहिलं असता आतमध्ये दिलीप बेशुद्ध अवस्थेत होते. तपासलं असता त्यांचा मृत्यू झाला होता असं कळालं होतं. दिलीपच्या अचानक मृत्यूने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे आणि चित्रपटसृष्टी हादरून गेलेली आहे. दिलीप शंकर अनेक लोकप्रिय मल्याळम शोचा भाग आहेत. अम्मा इरियाने, पंचाग्नी आणि सुंदरी यांसारख्या मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.